नमस्कार मंडळी, marathi manoranjan Misalमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं आज खतरनाक स्वागत करते. आरारा खतरनाक म्हणत marathi प्रेक्षकांच्या हृदयात खतरनाक एंट्री करणारे कलाकार म्हणजे Pravin Tarde. marathi कलाक्षेत्रात लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून ते प्रसिद्ध आहेतच, तसंच त्यांच्या आरारा खतरनाक या पॅटर्नचे सुद्धा बरेच चाहते आहेत. आता त्यांच्या याच चाहत्यांसाठी त्यांचा हिरो एक खतरनाक सरप्राईज घेऊन येतोय. Pravin Tarde आता पेटा त्रिकोटी दिग्दर्शित अहो विक्रमार्का या दाक्षिणात्य चित्रपटातून असुरा या भूमिकेतून मुख्य व्हिलन म्हणून एंट्री करणार आहेत. त्यांच्यासोबतच सयाजी शिंदे आणि Tejaswini Pandit यांच्यासारखे marathi कलाकार सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहेत. marathi सोबतच हा चित्रपट अजून सहा भाषांमध्ये येत्या तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय. आपल्या या लाडक्या marathi हिरोचा हा दाक्षिणात्य विलन तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. Marathi Manoranjan Misal तर्फे अहो विक्रमार्काच्या संपूर्ण टीमला आणि आपल्या लाडक्या Pravin Tarde सरांना आरारारा खतरनाक शुभेच्छा.